शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय 21, अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. हे कौसल्यात्मज रामराया, हे रघुकुलभूषणा करुणालया, सीतापते करादया, आता या लेकरांसी. ताटिका त्वा उद्धरली, अहिल्या शिळा सजीव केली, शबरीची पुरवली इच्छा तू दशरथे. भक्त रक्षणा कारण सोडिले नृप सिंहासन, वानर केलेस बलवान केवळ आपुल्या कृपेने. शिळा तरल्या सागरीम तुझ्या नामे रावणारी, बसविलास गादीवरी भक्त आपला बिभीषण. जो जो आला शरणपदा तुझ्या की आनंद कंदा, दैन दुःख आपदा त्याच्या त्वा वारिलास. हे मणी आणावे दासगणूस सांभाळावे, बालकाने धावावे जननी विन कोणाकडे. तू जननी जनिता सद्गुरु, तू भक्ताना कल्पतरू, भवनदीचे भव्य तारू, तूच की रे रामराया. एक खेडे गावचा रहिवासी मेहकर तालुक्याचा, बंडू तात्या नावाचा ब्राह्मण होता विबुधवो. हा बंडू तात्या ब्राह्मण सदाचार संपन्न, उदार होते ज्याचे मन गृहस्थाश्रम चालवी. श्रोते या प्रपंचात संकटे येती अतोनात, परी नाही पहा सुटत लोभ त्याचा मानवा. या बंडू तात्या घरी पाहुणे येती वरच्यावरी, तो अवघ्यांची साच करी सरबराई निजांगे. ऐसा क्रम चालला संचय अवघा संपला, आली पाळी बिचाराला कर्ज काढणे साचे. घरदार पडले गहाण, अगणित झाले तयार ऋण, लोकांप्रती दावण्या वदन लाज वाटू लागली. विकावयान काही उरले, सदन अवघे साफ झाले, भांडे कुंडे तेही गेले, काय विपत्ती वर्णावी. लगादे करीती सावकार, शिपाई धाडून वरच्यावर, भागवण्यासी दोन प्रहर अडचण पडू लागली. कांता बोले टाकून, मुले करीती अपमान, पत गेली उडून उसने न कोणी देती हो. ऐशा तापे तापला, जीव द्याया तयार झाला, पैसा संपता प्रपंचाला काही नसे किंमत. जे सुखाचे वाटे स्थान तेच दुःखाचे निकेतन, संपून गेल्यावरी धन सहज होते न्याया.
बंडू तात्या विचार करी, जीव कोठे देऊ तरी, अफू काहून मरू जरी, तरी ती घ्याया पैसा नसे. जरी जाऊन विहिरीवरी जीव हा मी देऊ तरी, तितक्यात कोणी येऊन वरी जरी मला काढल्यास, जीवईना जाईल, उलटी फजिती होईल, सरकार शिक्षा देईल आत्महत्यारा म्हणून मला. यापेक्षा हिमालया जावे वाटे जीव द्याया, आत्महत्येचा ते ठाया दोषहीना लागेल. ऐसा करून विचार पडला घराच्या बाहेर, अखेरचा तो नमस्कार केला त्याने प्रपंचाला. एक लंगोटी घातली, राख अंगा लाविली, तयानी युक्ती केली ओळख आपली बुजवावया. श्रोते अब्रुदारासी जननिंदेचे मानसी, भय वाटे अहर्निशी हे सकळांसी ठाऊक. बंडू तात्या म्हणे म्हणी, हे दीनदयाळा चक्रपाणी, अवकृपा मज लागोनी कार्य ऐसी केलीस. तुझ्यावरी विश्वास माझा पूर्ण होता अधोक्षजा, तू रंकाचा करीसी राजा, ऐसे ऐकिले पुराणी. ते सर्व खोटे झाले, प्रत्ययासी माझ्या आले, व्यर्थ कवीने रंगविले चरित्र तुझे नारायणा. आता जीव देतो परी तुझ्यावरी मी श्रीहरी, याचा विचार काही करी हत्या नको घेऊ मम. ऐसे मनी बोलला, तिकीट घ्याया लागला, तो एक भेटला विप्रत्यासी स्टेशनात. आताच हरिद्वाराचे तिकीट नको घेऊ साचे, घेऊन दर्शन संतांचे मग जावे हरिद्वारा. आपल्या वराड प्रांतात श्री गजानन महासंत आहेत अवतरले सांप्रत, त्यांच्या दर्शना जाय तू. संत दर्शन आजवरी वाया न गेले भूमीवरी, उगीच त्रासून अंतरी भलते काही करू नको. ऐसे बोलता ब्राह्मण ताता गेला गोंधळून, म्हणे या मनुष्य कोण अवचित मसी भेटला. किंवा याने ओळखिले मी बंडू तात्या म्हणून भले, काही न माझा तर्क चाले पुसू तरी याते कसा. काही असो शेगावासी जाऊन वंदू समर्थांसी, ऐसे बोलून मानसी शेगावासी पातला. दर्शना गेला ब्राह्मण तो महाराज वदले हसून, कारे देशी जाऊन प्राण हिमालयासी बंडू तात्या. अरे आत्महत्या करू नये, हताश कदापि होऊ नये, प्रयत्न करण्यात चुकू नये साध्य वस्तू साधण्यास. आता जरी दिलास प्राण प्रपंचाशी त्रासून, तरी येशील घेऊन जन्म पुन्हा ते भोगावया. नको जाऊ हिमालया गंगे माझी प्राण द्याया, परंतु आपल्या घरी जाया वेळ वेड्या करू नको. तिकीट घेता जो भेटला स्टेशनावरी ब्राह्मण तुला, ओळखीलेस का सांग त्याला, तो कोण होता हे काही. जा आता घरी परत, राहू नको लव्हई येत, बापा तुझ्या मळ्यात आहे एक मसोबा.
त्या म्हसोबाच्या पूर्वेसी बाबुळ्याच्या झाडापाशी खोदून पहा मेदनिसी दोन प्रहर रात्रीला. काम जमीन खोदण्याचे तूच एकटा करीसाचे, खाली 3 फुटांचे द्रव्य तुझला सापडेल. त्यातून थोडे कर्जदारा देऊन ऋणमुक्त होई खरा, नको सोडूस बायका पोरा, उसने वैराग्य व्हावू नको. ऐसे बोलता गजानन आनंदला तो ब्राह्मण, आला खरडास परतून राख पुसून अंगाची. रात्रीची या वेळेला मळ्यात म्हसोबा पाशी आला, बाभुळी खाली लागला जमीन खोदाया कारण. तो 3 फुटावर लागली श्रोते घागर, एक तांब्याची साचार वेळणी होती जिच्या मुखा. त्या तांब्याच्या घागरीत मोहरा सोन्याच्या 400 पडल्या त्याच्या दृष्टीपत, मग काय विचारिता. करी घागर घेऊन या लागला तेथेच नाचावया, जय जय गजानन गुरुराया ऐसे मुखे बोलून. त्याच द्रव्ये करुण फेडिले त्याने अवघे ऋण, मळा होता पडला घाण तोही आणीला सोडवोनी. घडी बसली प्रपंचाची ही गजानन कृपेने साची, वृत्ती बंडू तात्याची गेली अति आनंदून. जेवी मृत्यूची घटका भरता अमृत कलश यावा हाता, वा सागरा माझी बुडता तारू दृष्टीस पडावे. बंडू तात्यास तैसे झाले, दुःखाचे ते दिवस सरले, मग त्याने पुढे केले येणे पहा शेगावा. दानधर्म तेथे केला मोठ्या प्रमाणा माझी भला, गजाननाच्या पदी झाला लीन अनन्य भावाने. तई महाराज वदले त्यासी आम्हास कारे वंदिसी, ज्याने दिला हाये तुसी द्रव्य घटतो वंदितया. आता तरी येथून खर्च करावा सांभाळून, उगे न करी उधळेपण त्यात नसे सार काही. जनसुखाचे सोबती निर्वाणीचा श्रीपती, त्याची सदैव करी भक्ती तो न उपेक्षी कदा तुला. ऐसा उपदेश ऐकिला समर्थासी वंदून भला, बंडू तात्या गावास गेला आपल्या अति आनंदे. एकेकाली सोमवती पर्व आले निश्चिती, जी का अमावस्या येती सोमवारी ती सोमवती हो. या सोमवतीचे महिमान पुराणात केले कथन, या दिवशी नर्मदा स्नान अवश्य म्हणती करावे. म्हणून शेगावची मंडळी नर्मदेस जाया तयार झाली. तयारी त्यांनी अवघी केली पळशा वगैरे भरून. मार्तंड पाटील बंकटलाल मारुती चंद्र भान बजरंगलाल याने केला एक मेळ ओंकारेश्वरी जाण्याचा. बंकटलाल म्हणे अवघ्यासी आपण जातो नर्मदेसी, घेऊ सांगा ते महाराजांसी स्नान कराया नर्मदेचे. चौघे मठा माझी आले समर्था विनवू लागले, ओंकारेश्वरी गुरु माऊले चला आमुच्या समेत.
तुम्ही असल्याबरोबर काळाचाही नाही दर, घाला आम्हास पायावर त्या ओंकारेश्वराच्या. हा अधिकार मातेविना नाही पाहितराना, अमुची विनंती हीच चरणा, नावे आम्हा नर्मदेसी. तुम्ही आल्या वाचून आम्ही ना हलू येथून, बालहट्टा लागून जननी तीच पूर्वी तसे. महाराज म्हणाले तयासी, हाही नर्मदा माझ्यापाशी, उगीच त्रास द्यायाशी, जाऊ कशाला तिला मग. मी या मठात बैसून करीन नर्मदेचे स्नान, तुम्ही या सारे जाऊन श्री ओंकारेश्वराला. तेथे राजा पूर्वकाली मांधाता भाग्यशाली, होऊन गेला महाबली, दिंगत ज्याची कीर्ती असे. श्री शंकराचार्य गुरुवर यांनी कर्या जगोद्धार, तेथेच दीक्षा साचार परमहंसाची घेतली. जा जा तुम्ही तयास्थला, भेटा माझ्या नर्मदेला, मात्र नेऊ नका मला उगाचा आग्रह करून. आता पर्वांचे प्रयोजन नाही राहिले मज लागून. ऐसे ऐकता चौघे जण घट्ट धरिते पायाला. काही असो तेथवरी चला आमुच्या बरोबरी, लगेच येऊ माघारी स्नान करून नर्मदेचे. महाराज म्हणाले ठीक ठीक, तुम्ही दिसता दांभिक, नर्मदेचे आहे उदक या आपुल्या विहिरीमध्ये. तिला टाकून आपण तेथे कराया गेलो स्नान, तरी राग येईल दारुण माझ्या त्या नर्मदेला. म्हणून सांगतो तुम्हीच जावे, मला न आग्रह करावे, माझे वचन मानावे, यात तुमचे कल्याण. मग मारुती चंद्रभान करू लागला भाषण, आम्ही घेतल्या वाचून आपणा न जाऊ की. समर्थ म्हणाले मी तेथ आल्या होईल विपरीत, मग तुम्ही दोष मात्र देऊ नये आम्हाला. ऐसे मठात बोलणे झाले, अवघे ओंकारेश्वरी आले, पर्वासाठी मिळाले लोक तिथे अपार. नर्मदेचे अवघे घाट स्त्री पुरुषाने भरले दाट, मुंगीलाही नसे वाट जाया हराच्या मंदिरी. कोणी स्नानास उतरले, कोणी संकल्प ऐकू लागले, कोणी घेऊन बेल फुले जाऊ लागले मंदिरात. कोणी बर्फी पेढे कवा बसून खाऊ लागले मेवा, थव्या मागे लागला थवा तेथे भजन कर्यांचा. पर्व संपेपर्यंत अभिषेकाची मंदिरात गर्दी झाली अत्यंत, शब्द कोणाचा कोणा न कळे. रम्यता ओंकारी समर्थांची बैसली वारी, पद्मासन घालून काठावरी त्या महानदीच्या नर्मदेच्या. चौघे दर्शन घेऊन आले, समर्था विनवू लागले, आता पाहिजे सोडिले जाणे सडकेने आपणा. काकी भीड झाली फार, गाड्या मोडती वरचे वर, बैलगाडीचे बुजार आहेत आपल्या त्यातून.
खेडीघाट स्टेशनाला जाण्या येण्याचा करार केला. गाडीवाल्याने तो भला न सांगता गुण बैलाचे. ते बसता आले कळून, आपण होता म्हणून पोचलो येथे येऊन बैलद्वाड गाडीचे. परत बसून गाडीत जाणे न निर्भय वाटत, म्हणून या नावेत बसून जाऊ स्टेशनाला. गर्दी झाली रस्त्याने, नदीतून जाऊ शांतपणे, ऐसेच केले कित्येकानी, त्या पहा नावा चालल्यात. तुम्हास वाटेल तेच करा, आम्हाला काही विचारा, मी वचनात गुंतलो खरा, तुम्ही बसाल तेथे येऊ. ऐसे समर्थ बोलले, त्यांच्या सवे नावेत बैसले, गर्दीतून जाऊ लागले खेडीघाट स्टेशनाला. तो नदीत मध्यंतरी नाव आदळली खडकावरी, फळी फुटून गेली सारी, तिच्या बुडाची एक हो. छिद्र पडले आरपार, येऊ लागले आत नीर, नावाड्याने सत्वर नदीत उड्या टाकिल्या. परी महाराज निर्धास्त होते, गिनगिन गणात भोते, ऐसे भजन मुखाते चालले होते अखंड. मार्तंड बजरंग मारुती घाबरून गेले अति, उडू लागले धडधडा छाती, बंकटलालाची विविध हो. चौघे समर्था बोलले, आम्ही अपराधी आहो भले, आम्ही न तुमचे ऐकिले शेगावात दयाळा. त्यांचे दिले आम्हा फळ, तुम्ही आज तात्काळ, नर्मदाच झाली काळ, आम्हा लागे बुडवावया. गुरुराया आपुले वाणी, वेदतुल्य मानू येथुनी, वाचवाया संकटातुनी, शेगाव दृष्टी पडूया. ऐसा जो ते बोलतात तो निम्म्यावरी पाण्यात, नाव बुडाली लोटत लोटत एक फरलांग गेली हो. काही लोक बोलती ऐसे, मेली ही पाच माणसे, आता याचा भरोसा नसे, अथांग पाणी नर्मदेला. तई म्हणाले गजानन, नका होऊ हैराण, तुमच्या जीवा लागून धक्का न लावी नर्मदा. ऐसे म्हणून स्तवन केले नर्मदेचे त्याने भले, हे चौघी बैसले हात जोडून नावेत. नर्मदे मंगलदेवी रेवे अशुभनाशिनी, मंतु क्षमा करी यांचा दयाळू होऊन मनी. ऐसे स्तवन चालले तो आतील पाणी निघून गेले, नर्मदेने लाविले आपल्या करास त्या छिद्रा. नाव श्रोते पहिल्यापरी आली जलाची यावरी, त्या नावेच्या बरोबरी होती प्रत्यक्ष नर्मदा. कोळणीचा धरला वेश, मस्तकावरी कुरळ केश, भिजविले जियेच्या वस्त्रास कमरेपर्यंत जलाने. नौका काठास लागली, अवघ्याने ती पाहिली, आश्चर्यचकित मुद्रा केली पाहुण तळीच्या छिद्राला. ही बाई होती म्हणून आमुचे वाचले प्राण, बाई आपण कोठील कोण हे काही सांगावो. सोडा वस्त्र भिजलेले आम्ही नवे देतो भले, तै नर्मदेने पहा केले ऐशा रीतीने भाषण.
मी ओंकार कोळ्याची कन्यका, माझे नाव नर्मदा ऐका, आम्हा परिपाठ आहे देखा, ओले वस्त्र नेसण्याचा. मी ओलीच राहते निरंतर, माझेच रूप हाये निर. ऐसे बोलून नमस्कार करून गेली गजानना. क्षणा माझी नाहीसी झाली ती नर्मदेसी, वीज चमकून आकाशी घनी जैसा लीन होते. तो पाहता प्रकार चौघे आनंदले फार, कळला स्वामींचा अधिकार, नर्मदा आली दर्शना. बंकट विचारी खोदून समर्था ही स्त्री कोण, ते सांगावे फोडून, गुप्त काही ठेवू नका. तई महाराज बदले तत्वता, तुम्ही जे का विचारिता तो कथीला आहे गाता नर्मदेने तुम्हास. कोळी जो का ओंकार तोचा ओंकारेश्वर, माझे स्वरूप आहे निर, ऐसे नर्मदा वदलीना. अरे ती प्रत्यक्ष नर्मदा, संशय तेथे न घ्यावा कदा, संकटा माझी देते सदा, हात ती आपल्या भक्तांते. म्हणून तिचा जय जयकार करा मोठ्याने एक वार, जय जय नर्मदे निरंतर, ऐसेच रक्षण अंबे करी. ऐसे एकता वचन बंकटलालादी चौघे जण, समर्थांचे दिव्यचरण वंदू लागले क्षणक्षणा. परत आले शेगावात, ज्यांना त्यांना हीच मात, होऊन या हर्षभरित सांगू लागले विबुधवो. सदाशिव रंगनाथ वानवळे एका गृहस्था समेत भले शेगावात येते झाले महाराजांच्या दर्शना. या सदाशिवा कारण टोपण नाव तात्या जाण, हे माधवनाथाचे छातगण चित्रकूटच्या होते हे. या माधवनाथाप्रत योगांगे होती अवगत, ज्यांच्या शिष्यगण मेळाव्यात आहे मोठ्या प्रमाणे. सदाशिवाले शेगावाला जेव्हा स्त्रीच्या दर्शनाला, तेव्हा महाराज भोजनाला बसले होते मठात. सदाशिवासी पाहून माधवाची झाली आठवण, गजानना कारण संत संता जाणती. वानवळे येता क्षणी महाराज बोलले मोठ्याने, अरे नाथाच्या शिष्या लागुनी बसवा आणून माझ्या पुढे. त्यांचे गुरु माधवनाथ गेले जेवून इतक्यात, मठी माझ्या समेत तोही दोघे पाहतले. थोडा वेळ आधी जरी हे आले असते तरी भेट त्यांच्या गुरूंची खरी यांना येथे मठात. आता हे मागून आले, गुरु त्यांचे निघून गेले, विडा न घेता भले त्याची करू पूर्तता. वानवळासी आलिंगन देते झाले दयाघन, पोरे बंधूंची म्हणून ऐसा तो संत प्रेमा. रीतीप्रमाणे सत्कार केला वानवळ्यांचा शेगावाला, जाताना त्या निरोप दिला समर्थाने येणे रीती. तुम्ही माधवनाथाला असेच जा भेटण्याला, त्यांचा येथ राहिला वेडा तो द्या द्यायास. मी म्हणतो तेच सांगा, पदचिन्ह घाला बघा, आमच्या वाक्या माझी उगा फरक तुम्ही करू नये. मना साते भोजन हुआ वेडा तुम्हारा यही रहा, तो आम्ही आणिला पाहा नाता तुम्हा द्यावयास.
हे सारे बोलणे ऐकले त्या वानावळ्याने, घेऊन विड्याची दोन पाने गमन करता झाला. माधवनाथ हकीकत त्याने कथिली इत्यंभूत, महाराज आपण शेगावात आला होता का ते दिनी. गजानन जे बोलले तैसेच आहे झाले, भोजन समयी त्याने केले स्मरण माझी तीच भेट. ऐशा रीती एकमेका आम्ही भेटतो सदैव देखा, येथे शंका घेऊ नका स्मरण तीच भेट होय. त्यांचा माझा एक प्राण, शरीरही मात्र भिन्न भिन्न, हे आहे खोल ज्ञान, ते न इतक्यात कळे तुम्हा. बरे झाले अनिला अमुचा विडा तुम्ही भला, जो होता राहिला शेगावी शिष्य हो. पाने देता वानवळ्याने ती भक्षिली नाथाने, खलबत्त्यात कुठूनी थोडा प्रसाद दिला त्याला. संत भेटी होती कैसी हे चांगदेव पासष्टीसी, सांगते झाले ज्ञानराशी श्री ज्ञानेश्वर महाराज. ती पासष्टी मनियाना म्हणजे या कळतील खुना, स्वानुभवाच्या ठाई जाना वावन तर्का कारणे. योगी वाटेल तेथोनी भेटे एकमेका लागुनी, भेट ठाईच बैसुनी होते त्याचे कौतुकही. शेख मोहम्मद श्रीगोंद्यात तुकाराम होते देऊत, आग लागता मंडपाप्रत देव माझी कीर्तनाच्या. श्री शेख मोहम्मदानी विजवली श्रीगोंद्यात बैसुनी, हे महिपतीने लिहून ठेविले भक्त विजयात. जाऊन हळी खेड्यात विहिरीत बुडता पाटील सुत, वाचविले देऊन हात महाराज माणिक प्रभूनी. खरा योगी असल्याविना असे कौतुक होईना, हे नसादे दांभिकाना त्याने गप्पाच माराव्या. योग अवघ्यात बलवत्तर त्याची नये कोणासर, करणे आपल्या राष्ट्रोद्धार त्याचा अवलंब करावो. श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ, ऐकोत सदा प्रेमळ भक्त निष्ठा ठेवून ग्रंथावरी. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति चतुर्दशोऽध्याय समाप्तः. शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. पुढील अध्याय पुढील भागात.